जिल्हा परिषद नांदेडमध्ये गणरायाची स्थापना, गणेश मंडळ अध्यक्ष धनंजय गुमलवार यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की जिल्हा परिषद नांदेड कर्मचाऱ्यांच्या वतीने गेली दहा वर्षापासून जिल्हा परिषद प्रांगणामध्ये गणरायाची स्थापना करण्यात येते. आज जिल्हा परिषदचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजकुमार मुक्कावार यांच्या हस्ते गणरायाची विधिवत पूजा करून स्थापना करण्यात आली असून दहा दिवस विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवून गणेश उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येणार आहे. आमची गणरायाचरणी एवढीच प्रार्थना आहे की शेतकऱ्यावर येणारे संकट हे दूर व्हावे आणि जे कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत त्याकडे सरकारने लक्ष देऊन मागण्या तरी सोडवाव्यात, यासाठी आम्ही गणरायाचरणी प्रार्थना करत आहोत, अशी माहिती जिल्हा परिषद कर्मचारी गणेश मंडळाचे अध्यक्ष धनंजय गुमलवार यांनी आज रोजी दुपारी चार वाजताच्या दरम्यान आपल्या प्रतिक्रियेद्वारे जिल्हा परिषदेच्या प्रांगणासमोर दिली आहे.
मोठ्या भक्तिभावामध्ये अ, गणरायाचं आगमन आपल्या जिल्हा परिषदच्या प्रांगणात झालेले, काय सांगाल?
अ, आमच्या या जिल्हा परिषद कर्मचारी गणेश मंडळातर्फे आज आमचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सन्मान्य मुक्कावार साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी श्रीची स्थापना झालेली आहे. या ठिकाणच्या गणेश मंडळाला जुना इतिहास आहे, एकोणीसशे एकाहत्तरपासूनची स्थापना आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्व जाती धर्माचे आम्ही या ठिकाणी सर्व कर्मचारी मोठ्या उत्साहाने एक लोकोत्सव म्हणून साजरा करत असतो. या ठिकाणी दहा दिवसाच्या धार्मिक वातावरणासोबतच रक्तदान शिबिर, शासनाच्या योजना अ, नागरिकांना कळण्या कळण्यासाठी त्याच्यासाठीचे देखावे, विविध स्पर्धा आणि काही महिलांच्या स्पर्धा असे वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा आम्ही या ठिकाणी घेत असतो. महाप्रसादसुद्धा करत असतो. अशी एक वृक्षारोपण आहे. अनेक चांगल्या गोष्टीसुद्धा आम्ही या माध्यमातून करत असतो आणि एक सर्व मिळून या ठिकाणी चांगला कार्यक्रम होत होत असते. उद्या जिल्हा परिषद नांदेडच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक माननीय मेघना कावली मॅडम यांच्या हस्ते आरती आहे आणि असाच दहा दिवस या ठिकाणी उ- उत्साहपूर्ण वातावरणात आम्ही गणेशोत्सव साजरा करणार आहोत.
श्री गणेशाकडे आपलं साकडं काय असणार आहे?
श्री गणेशाकडे आमच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्याच्या बाबतीत, त्यातल्या त्यात शेतकरी जे आता पावसामुळं अ, त्रस्त आहेत आणि सर्वांच्या कल्याणाची आमची गणेशाकडे साकडं घालतो.